देशात जीवनावश्यक वस्तूच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. आज प्रत्येक वस्तू तर त्यातही डाळ, साखर, तेलच्या किमतीत कमालीची वाढ झालेली दिसून येत आहे. अशातच आता एक महिन्यापासून पेट्रोलच्या किमतीतही केंद्र सरकारने दर दिवसाला वाढ केल्याने आज प्रत्येक वाहन चालकाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याला त्रस्त होऊन amravati युवक काँग्रेसने केंद्र सरकार विरोधात सोमवारी मोर्चा काढण्यात आला. चक्क घोड्यावरच काँग्रेस पदाधिकारी विराजमान होऊन या आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष वेधून घेतले. एवढंच नाही तर सायकलवर सिलेंडर बांधून राजकमल ते इरविन येथील पेट्रोल पंपपर्यंत मोर्चा काढण्यात आला. पेट्रोल भाववाढ कमी करा अशा घोषणा देऊन केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात युवक काँग्रेसचे सागर देशमुख, सागर कलाने, पंकज मोरेसह अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तत्कालीन प्रधानमंत्रीचा दोन हजार चौदामध्ये नारा होता, बहुत हो गई महंगाई पे मार, अब की बार मोदी सरकार. आज तो नारा कुठेतरी बदललेला आहे. त्यांचा नवीन नारा आहे, हम दो हमारे दो, डिझेल नब्बे पेट्रोल सौ. ज्या हिशोबाने पंतप्रधान narendra modi यांची दाढी वाढत आहे त्याच हिशोबाने हे आपल्या भारतात पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढत आहेत. तुम्ही बघत असाल की आज जागतिक स्तरावर कच्च्या तेलाचे भाव हे कमी होत आहे, तरीसुद्धा पेट्रोल डिझेलचे भाव आज narendra modi सरकार वाढवत आहे. या उद्दिष्टाने आज आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून घोडेसवार आंदोलन इथे आयोजित केलं होतं. या माध्यमातून आम्हाला हे सांगायचं होतं की येणाऱ्या काळात narendra modi सरकार ही जी आहे ही सामान्य जनतेला आपल्या गाड्या विकून घोडे घेण्यास भाग पाडणार आहे. तसेच तुम्ही बघत असाल की उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून यांनी खूप आपला वाजावाजा केला व प्रसिद्धी केली, पण आज त्या उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून आमच्या घरच्या महिलांना महिला दिनानिमित्त narendra modi यांनी भेट दिलेली आहे, यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे की तुम्ही तुमचे घरचे गॅस सिलेंडर विका आणि चूल विकत घ्या. याचा जाहीर निषेध आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून करतो.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.